मागील चार तासांपासून पालघर जिल्ह्यामध्ये एअरटेलचे नेटवर्क नॉट रिचेबल झाले आहे. यामुळे आक्रमक झालेल्या एअरटेल ग्राहकांनी थेट एअरटेलच्या विविध ठिकाणी असलेल्या कार्यालयांमध्ये एकच गर्दी केली. बोईसरमध्येही एअरटेलचे नेटवर्क नसल्याने ग्राहकांनी थेट एअरटेलचे कार्यालय गाठले. पालघर जिल्ह्यात मागील चार तासांपासून एअरटेलचे नेटवर्क गायब झाल्याने एअरटेलचे ग्राहकांनी एअरटेलची गॅलरी गाठत अधिकारी आणि कर्मचारी यांना चांगलेच धारेवर धरले. एअरटेल ग्राहकांचा एअरटेल गॅलरीत गोंधळ झालेला पाहायला मिळाला. पालघर जिल्ह्यात बोईसर, वाडा, विक्रमगड, तलासरी, डहाणू, जव्हार, मोखाडा येथील ग्रामीण भागात मात्र एअरटेलचे नेटवर्क नॉट रिचेबल झाल्याने अनेकांचे कामकाज ठप्प झाले आहे. गेल्या दोन महिन्यांपासून एअरटेलचे नेटवर्क सतत नॉट रिचेबल होत असल्याच्या तक्रारी येत असल्याने ग्राहकांमध्ये मात्र असंतोष पाहायला मिळतोय.
नाव काय?
माझं नाव हितेश संखे.
काय आहे नेमका प्रॉब्लेम काय इकडे?
मागील दोन दिवसापासून एअरटेलचा एवढा त्रास आहे की नेटवर्क येतोय जातोय, काही काही वेळेस तर सहा सहा तासाकरता यांचा बंद, आज तर कम्प्लिटली बंद झालेला आहे. प्रत्येक फोनवरतून नेटवरती सगळे कामं होतात, आमची बँकिंग आहे, सगळ्या गोष्टी आहे. इतका त्रास होत आहे की आता समोरच्या माणसाला फोन कसं करायचा? माझा एक व्यक्ती अडकलेला आहे हायवेला, आता त्याच्याशी माझा कॉन्टॅक्ट होत नाही. आता मी त्यांना विचारते, हे बोलतात की सर्व्हिस प्रॉब्लेम, आता कधी सॉल्व्ह होईल, काय सॉल्व्ह होईल, आम्हाला काहीच कळत नाही. आणि आमचा नेटवर्क फक्त एकच आहे, एअरटेल. आता ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला कुठला पर्यायच नाही आहे. तर आता ह्याला आम्हाला समजत नाही की काही घडलं तर आम आमचं कॉन्टॅक्ट कसं काय होणार? आमची ट्रान्सपोर्ट लाईन आहे, चाल माल चालकाशी आमचा कॉन्टॅक्ट होत नाही आहे. कुठे तो अडकला किंवा काही झालं तर त्याला जिम्मेदार कोण? हे एअरटेलवाले काही करून देणार आहेत का विचारा.
असं अलाव नाही सर, शूटिंग करतात त्याच्यामुळे सांगतो, दुसरं काय नाही. तुम्ही केलं तुमच्यासाठी ठीक आहे.
नाही, बरोबर ना. आता हा जो प्रॉब्लेम आहे तो कसा काय सॉल्व्ह करणार तुम्ही सांगा ना.
नाही, नेमका ॲक्च्युली नेमका प्रॉब्लेम काय आहे?
ऑलरेडी मी हायलाईट केलेलं आहे. जसं नेटवर्कचा इम्पॅक्ट झाला ना तसंच मी सांगितलं आहे पुढे नेटवर्क.
नाही, नेमका ग्राहकांचा त्रास आहे, नेमकं क्या प्रॉब्लेम क्या आहे?
प्रॉब्लेम असा आहे की सकाळी म्हणजे आता मी जसं आलेलो ना तेव्हा नेटवर्कचा प्रॉब्लेम झालेला, तर त्याच्यानंतर मी इम्पॅक्ट म्हणजे जी नेटवर्क टीम आहे त्यांना पण सांगितलंय, तर ते फाइंड आउट करतात की इश्यू काय आहे, तर नक्की कशामुळे प्रॉब्लेम होतो ते माहीत पडेल आता थोड्या वेळ.
नाही, नेमकं दोन दिवसापासून प्रॉब्लेम होत आहे, लोकांना त्रास होत आहे.
पण खाली बिलिंग वाले का?
बँकिंग आज
नाही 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 सर.
नाही, याच्यामध्ये तुम्ही याच्यामध्ये तुम्ही काय सेटलमेंट करून देणार लोकांना, जे तुमचं आता एवढे आता फुकट गेलेत
लोकांच्या बँकिंग
सर आता बघा, आम्ही ऑलरेडी माझी जी ड्युटी होती मी पुढे पाठवलेली आहे करून त्यांना सांगितलं आहे की असं असं इश्यू आहे, तर नेटवर्कचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे, तर लवकर प्रायोरिटी बेसवर रिझॉल्व्ह करून द्या म्हणून.
लोकांचे?
नेट बँकिंगसाठी लोकांना त्रास होत आहे.
नाही, मला माहिती आहे, आम्हाला स्वतःला त्रास होतोय, इम्पॅक्ट झालेला आहे पूर्ण त्याच्यामुळे.
मग काय करणार आम्ही? फोनच नाही येणार आम्हाला.
नाही, तुम्ही आमच्याकडनं पेमेंट घेताय ना, तुम्ही सर्व्हिस देताय.
ऑथराईज का तुमचे तुमची ऑथॉरिटी काय बोलतात?
सर मी माझे जे नेटवर्कवाले टीम आहे त्यांना सांगितलंय, तर ते बोलले की एक पंधरा से बीस मिनट दो, मैं आगे का जो भी क्लिअरन्स है बताता हूँ, मतलब जसं ते आउटेज क्लिअर होईल त्या हिशोबाने साईट रिस्टोर होतील असं सांगितलं.
ओके, नेमका प्रॉब्लेम काय?
ऍक्च्युली इकडे एअरटेलचा यांचा रेग्युलर प्रॉब्लेम आहे. यांच्याकडे रोज आलं ना तरी हे काही कंप्लेंट घेतात फक्त आणि सोडून देतात. कालपासून यांचं नेटवर्क नाहीये. काल पण पूर्ण जवळजवळ सहा ते सात तास यांचं नेटवर्क नव्हतं, पूर्णपणे नेटवर्क गेलं होतं. आज सुद्धा सकाळपासून यांचं नेटवर्क नाहीये. आणि आपले बहुतेक कामं आपले कॉलिंगवरती चालतात. आपलं कॉलिंग बंद झालं तर आपलं उद्योगधंदे बंद होत आहेत. उद्योगधंदे बंद झाले पुढे पण खूप प्रॉब्लेम होत आहेत. आमच्या सर्व्हिससाठी आम्हाला पुढे प्रॉब्लेम होत आहेत. आणि याच्याकडे यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. यांचं कसं आहे, आता यांच्या वाचून चालणार नाही लोकांचं, त्यामुळे यांचा जो गैरफायदा घ्यायचा आहे तेवढा पूर्ण घेत आहेत. सर्व्हिससाठी मी यांच्याकडे कमीत कमी दीड ते दोन वर्ष यांच्याकडे मी रेग्युलर ऑनलाईन कंप्लेंट करतो. इथे येऊन पर्सनली फिजिकल पण इथे यांच्याकडे मॅन्युअल पण कंप्लेंट करून गेलेलो आहे. तर त्याच्यावरती पण काही त्यांनी अजून काही त्याच्यावरती ॲक्शन घेतलेली नाहीये.
टोटल सर्विस नहीं है।
माझ्या घरामध्ये पर्टिक्युलर माझ्या एरियामध्ये अजिबात घरामध्ये नेटवर्क येत नाही. मला जर कॉल करायचा असेल किंवा मला जर कॉल कोणाचा येणार असेल, बाहेर आलो घराच्या तरच मला तो कॉल येतोय आणि कॉल लागतोय. यांच्याकडचे माझे पाच नंबर माझे एअरटेलचेच आहेत.
Arun Pratap Singh, A R U N Arun Pratap Singh.
माझ्या घरातले माझ्या फॅमिली मेंबरचे सगळे नंबर्स यांचे एअरटेलचेच आहेत. आणि सर्व्हिस एवढी वाईट झालेली नाही यांची परिस्थिती. पण यांनी काय केलं, यांनी लोकांना अडकून ठेवलेलं आहे.
दूसरा भी लिख लीजिए, eight seven nine three zero
आणि सर्व्हिसच्या बाबतीत बोंब आहे. एक दिवस जर यांचं बिलिंग जर तुम्ही Payment करायला जर लेट झालं तर सगळं पेनल्टी लावतात.
four zero two nine eight.
तर मला यांना एक अजून विचारायचं आहे की हे जे हे ॲप्स आहेत जे तुम्ही या वेळेस तेव्हा सर्व्हिस तुमची दिलेली नाहीये, ते तुम्ही लेस करून देणार आहात की पुढे अजून काय त्याच्यामध्ये काय कमी करून वगैरे पेमेंट वगैरे तुमचं जे बिलिंग असेल बिलिंगमध्ये कमी करून देणार आहे, ते मला त्यांना विचारायचं आहे.
अभी आधा घंटे पहले ही हटा है, पूरा प्रॉब्लम हुआ, आधा घंटे पहले। पहले तो मान लीजिए चल रहा था, लास्ट कल मैंने चौवालीस मिनट पहले किया, अड़तालीस मिनट पहले।
आणि अशी सर्व्हिस होणार असेल तर आम्हाला ऍक्च्युली ते कार्ड पोर्ट करायला लागेल पहिली गोष्ट म्हणजे, किंवा यांच्यावरती मी ग्राहक मंचमध्ये जाऊन, नाही तर मी पूर्ण बोईसरमध्ये जितके लोक एअरटेल नेटवर्क यूज करतायत सर्वांना घेऊन मी इथे मोर्चा आणीन आणि मी ग्राहक मंचमध्ये नक्कीच जाणार आहे आणि यांची कंप्लेंट करणार आहे.
अच्छा, आप महेंद्रा पार्क में हाँ, मैं मोबाइल खोज रहा हूँ, क्या बात है, मेरा रिचार्ज तो खत्म नहीं हुआ था। अभी अचानक प्रॉब्लम कैसे आया नेटवर्क?